हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना व्हेरी गुड मॉर्निंग. तर आज आहे शुक्रवार, तर आज आहे आपल्या बाजारला सुट्टी, कारण शुक्रवारच्या बाजारला आपण काही जात नाही. तर इथं चाललेले आहे दाजींची विस्त्री. तुम्ही म्हणाला आज दाजींची विस्त्री का चाललेली आहे, तर आज आम्हाला जायचं आहे लग्नाला. तर आमच्या जवळच्या पाहुण्याच्या मुलीचं लग्न आहे, तर तिकडं जायचं आहे आम्हाला. तर दाजींची इथं चाललेली आहे विस्तरी. दाजींना टिपटॉप पाहुणे व्यवस्थित लागतं पै पाहुण्यांमध्ये जायला. तर दाजी इथं विस्तरी करत आहे. दाजी आणि मी आणि ओम जाणार आहे. ओम गेलेला आहे सकाळच्या शाळेसाठी आणि मी इथे ताईसाठी करत आहे मॅगी, कारण ताई आणि आम्ही सकाळी फक्त नाश्ता करून जाणार होतो. 12:30चं लग्न होतं. लग्न लवकर असल्यामुळं घरून लवकरच जावं लागणार होतं. तर सगळं देवपूजा वगैरे सगळं आवरलं, घरातली सगळी स्वच्छता झाली, दोन भाकरी केल्या, भाजी केली. पण चिवताईचं म्हणणं असं होतं, मी एकटी तर मला मॅगीच कर, मी काही भाकरी वगैरे खाणार नाही. तर सगळं काम भांडी किचन साफ केलं आणि परत मी मॅगी करायला लागले, कारण तिला खायची होती मॅगी. तर म्हटलं मुलीने आपल्या मॅगी मागितली तर मॅगी करूनच जावं, म्हणजे दुपारी आल्यानंतर ती मॅगी खाईल. आणि 12:30चं लग्न आहे, पण सगळ्यांच्या गाठी भेटी घेता बोलणं चालणं करता थोडा उशीर लागल, म्हणून तिच्यासाठी मॅगी केली, कारण 1:30 वाजता ती जेवणासाठी घरी येणार होती आणि तिला मी घेऊन जाणार होते लग्नाला. मला तो कुठंतरी वाईट वाटत होतं, पण तिची शाळा बुडवणं मला योग्य वाटत नाही. आणि ओम येणार होता 10 वाजता, तर ओमला घेऊनच जाणार होते मी. तर सगळं आवरून वगैरे ठेवलं. म्हटलं ओम आला की त्याला मॅगी खायची असेल तो खाईल आणि तो पण माझ्याबरोबर येईल. तर इथं चाललेलं आहे आज मुलीचं लग्न. एका आईच्या जीवाला खूप वाईट वाटतं, आई वडिलांच्या जीवाला मुलीचं लग्न. आपण सुद्धा सासरी नांदायला आलेलो असतो, त्यावेळेसची आपली फिलिंग खूप वेगळी असते. एकीकडं आनंद असतो, एकीकडं दुःख पण असतं, कारण आपलं माहेर आपल्याला सोडायचं असतं आणि सासरी जायचं असतं नव्या लोकांमध्ये. तर खरंच काळजावर दगड ठेवावा लागतो आईवडिलांना मुलगी सासरी पाठवणी करताना, कन्यादान करताना. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे की आणि ती मुलगी माझ्या समोरच लहानाची मोठी झाली आहे. मी कधी माहेरी गेली की मला तिकडं पिनू म्हणतात, तर पिनू मावशी आपुलकीने येणार, बोलणार, बसणार. आणि आज त्या दीदीचं लग्न आहे, तर वाईट वाटत होतं. लवकर जायचा पण प्रयत्न करत होते, पण 12:30चा मुहूर्त आणि घरातलं पण आवरावं लागतं. मला पण माझ्या चिवताईचं ओमचं बघावं लागतं, शाळेचं त्याचा खडा करून चालत नाही. तर आता आवरून घेते, मॅगी झालेली आहे आपली. मला म्हटल्याप्रमाणे मला जायचं आहे लग्नाला. तर आमच्या जवळच्या थोडं पाहुण्यांचं लग्न आहे, पाहुण्यांच्या मुलीचं लग्न आहे, तर जावं लागतं. 12:30चा मुहूर्त आहे. तर आता पटकन साडी वगैरे चेंज करून घेते. आणि चिवताईला मॅगी खायची होती म्हणून मी पटकन झटकन आवरली. आणि आत्ता वाजलेले आहेत 11. सगळं काम आवरले, पण कपडे धुवायचे राहिले इम्पॉर्टंट म्हणजे स्वामींची पूजा वगैरे दाजींनी केलेली आहे. तर चला तर बघा आवरलेलं आहे माझं आपलं साधं सुधं एकदम राहणीमान, जास्त काही नसतं, आपलं साधं सुधंच असतं. तर निघालोय आता लग्नाला. येणारे 12:30चं लग्न आहे, पण वेळेत मुहूर्तावरती ना लागत नाही. तर ओम चाललाय आमच्याबरोबर, कारण ओमला होती सकाळची शाळा, त्यांच्या शिक्षकांना काही मीटिंग वगैरे होती म्हणून म्हटलं ओमला घेऊन जावं. तर निघाले ओमला घेऊन. आणि मामा काल पाहुणे आलेले आहेत, तर मामा इथंच राहिलेले आहेत, हे ना मामा? तर मामा इथंच राहिले. मामांना म्हणलं थांबा आजच्या दिवस मुक्काम करा, लग्नावरून येतो, मग जरा गप्पा बिप्पा मारू. तर मामा म्हणलं काय जाऊ नका आज, तर चला ना लग्नाला. तर चला पोचलेलो आहे कार्यालयात लग्नाच्या ठिकाणी, आहे का नाही? तर लय गाडी पळवली दाजींनी. चला मग.
कुठला का मागचा?
नाही, आमचं किती
कुठल्या बायाला
पाठवत नाही बघ.
येत आहे सगळे येते.
तर लग्न अगदी राईट टाईमलाच लागलं आणि आम्ही आलो आहोत इथं जेवणासाठी. माझ्याबरोबर वहिनी आणि बऱ्याचशा नातेवाईक होत्या. तर आम्ही इथं आलेलो आहे जेवणासाठी, तुम्ही पण या जेवायला. आणि जेवणाचा मेनू एकदम साधा आणि खूप छान होता, ऑइली वगैरे काही जेवण नव्हतं. जिलेबी, राईस, बटाटा भाजी आणि पुरी होती, पण छान, मला खूपच आवडली. पोटभर जेवले. लग्नामध्ये महत्त्वाचं असतं म्हणजे ते म्हणजे जेवण. आणि जेवण झाल्याच्यानंतर माझ्याबरोबर होती आमची वहिनी, म्हणजे जी की माझ्या मोठ्या चुलत्याची सुनबाई आहेत. तर माधुरी होती माझ्याबरोबर. तर थोडा वेळा गप्पा वगैरे मारल्या आणि बरेचसे नातेवाईक लग्नामध्ये भेटले, त्यांच्याशी पण आमचं बोलणं झालं. आणि म्हटलं बघूया झाल कशी दिलेली आहे, ती झाल बघण्यासाठी मी गेले. तर आवडलं एकदम परिस्थितीनुसार आईवडिलांनी लेकीला झाल झाल. तर मी आलेले आहे इथं झाल बघण्यासाठी. ही आहे माझी आत्या आणि ही जी पदर सावरून बसत आहे ती आहे नवरीची आजीबाई. तर कपाट असे भांडे छान दिलं होतं परिस्थितीनुसार आणि आवडलं मला. ही कुरड्याची जी पाटी दिसते ती लग्न झाल्याच्या नंतर म्हणजे सगळं पार पडल्याच्या नंतरनं नवरदेवाची आई नवरीच्या आईच्या डोक्यावरती आणि नवरीची आई नवरदेवाच्या आईच्या डोक्यावरती फोडतात, असं रीतिरिवाज असतो येईनी वेईनीमध्ये. आणि ही आहेत नवरीची आजी आजोबा, तिकडं पलीकडं आहे माझी चुलती, ही आहे भाऊजाई, ही आहे नवरीचे चुलते. आणि विवाह इथं संपन्न झालेला आहे. चला लागली भटजी काका काही मंत्र वगैरे वाचत आहे. तर लग्न पार पडावं त्यासाठी महिला वगैरे आले माझ्या काका मला तर वगैरे बऱ्यापैकी आता आमच्या सगळं न्यायचे. आणि त्याच्यानंतर सप्तपदी वगैरे खरंच रुपाला भेटले. रुपा खूपच रडत होती. रुपा म्हणजे नवरीची आई, माझी धनुर्माता म्हणून आम्ही मी तिला रुपाताई म्हणत असतो. तर वाईट वाटत होतं रडलेले, तर मी तिला भेटायला गेले, लग्नाला आले म्हणून तिला सांगितलं, कारण तिने मला फोन करून आग्रह केला होता लग्नाला ये म्हणून. तर तिला भेटायला गेले तर कुठंतरी लेक नांदायला जायची म्हणून वाईट वाटत होतं. लहानाचं मोठं आपण लेकरू करतो आणि मनावरती दगड ठेवून त्या लेकराला नांदायला पाठवायचं असतं आईवडिलांना. तर चला मग आता लग्न पार पडलं. जे जाणारे पाहुणे होते ते लग्न लागलं की लगेच गेले. जे पाहुणे नवरी वाट लागूस्तपर्यंत थांबणार होते ते थांबलेले आहेत. आणि इथं नवरीच्या सासरची मंडळी भरत आहे. तिला झाल रुखवत काही दिलेलं आहे ते टेम्पोमध्ये सगळं भरत आहे. तिच्या आईवडिलांनी तिला काही घर म्हणजे संसारासाठी लागणाऱ्या वस्तू दिलेल्या आहेत, ती त्यांनी आता चालवलेल्या आहेत. आणि नवरी खूप रडत होती, तर तिला सगळ्यांनी समज घातली की रडू नको, तिला पाहुण्यांमध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळे तिला शांत केलं. आणि कितीही रडलं तरी एक ना एक दिवस प्रत्येक मुलीला ह्या सिच्युएशनमधून जावंच लागतं, ही रीत निभावी.
त्या नवरी जाणार आहे सासरी, तर सासरी जाताना नवरदेव आणि नवरी पाया पडतात देवाला, तर ते चाललेले आहे रीत. तर सगळे चालले, नवरदेव आणि नवरी चाललेली आहे.
नवरी सासरी जाताना माहेरचे जे देव आणलेले असतात ते देवांना पाया पडून त्याचे दर्शन घेऊन तिथं जो श्रीकृष्ण असतो तो श्रीकृष्ण नवरदेव त्याच्या घरी घेऊन जातो. आणि मग नवरीला वाटं लावताना मोठी भाऊजाई म्हणा किंवा मामी म्हणा ओटी भरण करतात, पाय धुतात आणि भाचीच्या नंदाच्या पाया पडल्या जातं आणि तोंड गोड केल्या जातं आणि निरोप दिला जातो की सुखात नांदा म्हणून. आणि व्याही आणि विहीन एकामेकीची गळा भेट घेतात.
ती पोरं बघ. एक जोडलंय काय तुम्ही? काय चालू केलंय? हा, आधी चालू काय केलंय तुम्ही?
तर आत्ताच पोचलेलो आहे घरी. तर आत्ता वाजलेले आहेत 5 वाजता आम्ही पोचलो, कारण लग्न आमच्या नात्यातल्याच मुलीचं होतं, त्याच्यामुळं थांबावं लागलं. मुलगी वाटा लागूस्तपर्यंत, म्हणजे पाठवणी करूस्तपर्यंत. तर ओम पण आला होता आमच्याबरोबर लग्नाला. तर खूप असा चेहरा सुकलाय विकलाय, बराच वेळ थांबलो. आणि आता दाजींना चहा वगैरे करायचा, चेंज वगैरे करायचं आहे. तर चला मग आता आवरते घरातली कामं. लग्न कसं झालं? जेवण कसं होतं?
छान होतं.
नवरी रडली का?
हा.
किती रडली?
खूप खूप, म्हणजे एक अख्खी बादली भरवली.
<laughs> नवरीनी का?
हा.
तर चला मग आता आवरायचंय घरातलं. आणि ताईनी पण वाट बघितली असेल, माझं ताईला नेलं नव्हतं. तर आल्याच्या नंतर ना चहा वगैरे केला, फ्रेश झाले, कपडे चेंज केले आणि आत्ता दाजी स्टेशनला गेलेले आहे दूध आणण्यासाठी. आणि आबांची दाढ दुखत आहे, त्याच्यासाठी आणायला गेले गोळी, तर मेडिकलमधून आणतील. आणि इथं आमच्या ओमडूचं काय चाललंय? ओमडू, ए बाळी, काय करती ग बाई?
काय ग? चित्र काढतोय.
अभ्यास करतोय आमचा ओम. चित्रकलेचं काही सांगितलंय चित्रकलेला आहे ना बाळा? तर आत्ताचा मेनू, आजचा मेनू काय करणार आहे? लग्नावरून आले, तिथलं ती रडारडी बघून मला पण खूप रडायला आलं, खूप वाईट वाटलं, कारण मला पण एक मुलगी आहे, ती पण मोठी होईल, ती पण लोकांच्या घरी नांदायला जाईल. ती सिच्युएशन बघून खूप वाईट वाटलं. बापू काय करताय? <laughs> काय आहे बापूंचं? तर ओमचं चाललंय पेंटिंग काम, ताई गेली आली आहे त्यांच्याबरोबर. तर आता मी करणार आहे वांग्याचं भरीत, छान असं लाल मिरचीचं वांग्याचं भरीत आणि भाकरी करणार आणि दूध असं गरम गरम, थंडी तर लय भयानक वाजती. तर चला मग.